नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या KT preparation या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. महाराष्ट्र शासनाने नव्याने जाहिरात काढलेल्या अंगणवाडी मुख्यसेविका, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी महत्त्वाचा समजला जाणारा तांत्रिक घटक आपण सुरुवात केलेला आहे आणि तोही हस्तलिखित नोट्सद्वारे आपण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर आज आपण अभ्यासणार आहोत की बेबी फ्रेंडली हॉस्पिटल म्हणजे काय. तर बेबी फ्रेंडली हॉस्पिटल म्हणजे काय? तर याची सुरुवात 1992ला झाली. तसं मी तिथं हायलाईट करून दिलेलं बघा, बेबी फ्रेंडली हॉस्पिटलची सुरुवात 1992ला झाली. WHO आणि युनिसेफ म्हणजे जे लहान WHO, world health organisation, ज्याची स्थापना 7 एप्रिलला 1948 दरम्यान याची स्थापना झाली, WHO, world health ऑर्गनायझेशनची. कोरोना काळामध्ये WHO काय असतं हे सगळ्याच्या लक्षात येऊन गेलं आहे की जागतिक आरोग्य संघटना काय असतं, त्याची महत्त्वाची भूमिका काय असते आणि किती महत्त्वाची असते ही आरोग्य विभागाची आंतरराष्ट्रीय संघटना, ही आपल्याला कोरोना काळामध्ये लक्षात येऊन गेले. त्याच्यानंतर जे आहे युनिसेफ, हे युनिसेफसुद्धा फार मोठी अशी आंतरराष्ट्रीय संस्था आहे. ही पण लहान बालकाच्या उत्पन्नासाठी, त्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न करते. तर या WHO आणि युनिसेफच्या सहकार्याने स्तनपानाचे संवर्धन व संरक्षण करण्यासाठी बेबी फ्रेंडली हॉस्पिटलची सुरुवात करण्यात आली आहे. तर आपण नंतरच्या पुढच्या एखाद्या घटकामध्ये आपण WHO आणि युनिसेफबद्दल स्पेशल व्हिडिओ टाकू. त्याच्यानंतर याच बेबी फ्रेंडली हॉस्पिटलच्याच माध्यमातून अँटी चाइल्ड फूड ॲक्ट 1992 हा कायदा होता. त्याच्यानंतर या कायद्यामध्ये 2003ला सुधारणा करण्यात आली. तर बेबी फ्रेंडली हॉस्पिटल जे आहे त्याची वैशिष्ट्ये पहा, आपण सांगतोय की ते तिथं हायलाईट करून दिले बघा मी नारंगी रंगाने. तर नवजात बालकास निव्वळ स्तनपान देणे, म्हणजे 6 महिन्यापर्यंत बाळाला की मातेचंच दूध द्यायचं असतं. त्याच्यानंतर काहीतरी मध देणं, कुठंतरी एखादा कोणता तरी काढा देणं, अशा गोष्टीमुळं काय होतं, बालकाला आजार होण्याची शक्यता असते. त्याचं बालकावर गंभीर परिणाम पण होऊ शकतात. स्तनपान म्हणजे हे बालकाचं पहिलं लसीकरण होय. या स्तनपानामुळे बालकामध्ये इम्युनिटी पॉवर, ज्याला रोगप्रतिकार क्षमता म्हणतात, ती गोष्ट तयार होते. आणि या स्तनपानाबरोबरच आईच्या जेवढं जवळ बालक राहील त्या संकल्पनेला रूमिंग इन असं म्हणतात. तसं मी त्याच्यात नोंद केलं नाही, पण तुम्ही नोट्स लिहून घ्या. त्याच्यानंतर पहा, 2 डिसेंबर 1992ला बाल हक्काविषयी धोरणेसुद्धा आली होती, ते पण मी हायलाईट केलं, ते पण घेऊन घ्या. आणि 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या दरम्यान स्तनपान सप्ताह असतो. आरोग्य विभाग आणि महिला बाल विकास विभाग, अंगणवाडी विभाग याच्या संयुक्त विद्यमानाने हा सप्ताह राबवला जातो. या सप्त्यामध्ये मातेला, गरोदर मातेला, त्याच्यानंतर स्तनदान करणाऱ्या मातेला जे स्तनपानाचं महत्त्व समजून सांगितलं जातं. आणि या स्तनपानाच्या महत्त्व इतकं आहे का मी खाली दिले पिंक कलरच्या, म्हणजे पिंक कलरमध्ये, की आईच्या दुधातून बाळाला योग्य पोषण, म्हणजे एक परीक्षेला नेहमी प्रश्न आला की कोणत्या घटकाला पूर्ण अन्न म्हणतात, ते म्हणजे दूध. दूध हे पूर्ण अन्न असतं, म्हणजे आईच्या दुधातून बालकाला पोषण आहार म्हणजे संतुलित आहार, पोषक आहार मिळतो. रोगप्रतिकारक क्षमता, मी सुरुवातीला सांगितलं, रोगप्रतिकारक क्षमता तयार होते. त्यानंतर दमासारखी ॲलर्जी काही इत्या प्रकारचे, त्याच्यानंतर कर्करोग, पुढे जाऊन स्थूलता, मधुमेह, हृदयविकार यासारख्या भयानक रोगापासून स्तनपानामुळे, आईच्या दुधामुळे संरक्षण मिळते. तर याच घटकांचा आपण अभ्यास या बेबी फ्रेंडली हॉस्पिटलमध्येच करत आहेत, करणार होतो, करत आहेत. या बेबी फ्रेंडली हॉस्पिटलमध्ये दसपदी असते, तिथं मी अंडरलाईन केलं, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की कोणत्या घटकामध्ये दसपदी असतात, म्हणजे 10 नियमावल्या आहेत. आता त्या 10 नियमावल्या तर मी नंतर कधीतरी शॉर्ट आउट करून देईल. त्याच्यानंतर जे सिझेरियन प्रक्रिया असते, त्या सिझेरियन प्रक्रियेनंतर किमान 4 तासांनी तरी बालकाला स्तनपान करावं, प्रक्रिया सुरू करावी, असा या बेबी फ्रेंडली हॉस्पिटलच्या काही नियमावलीमधून सिद्ध झालेला आहे. त्याच्यानंतर हे स्तनपानाबद्दल डॉक्टरांकडून चांगला सपोर्ट, सल्ला मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी मुंबईमध्ये नाही का मदर सपोर्ट नावाचा एक ग्रुप नाही का या गोष्टीची माहिती देण्याचा प्रयत्न करते. लक्षामध्ये घ्या, मी तिथं अंडरलाईन केले मदर सपोर्ट ग्रुप मुंबई. आणि या स्तनपानशी निगडीत असलेलं बेबी फ्रेंडली हॉस्पिटल नावाची संकल्पना 156 देशापेक्षा जास्त देशांनी राबवलेली आहे, या संकल्पनेचा स्वीकार केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बेबी फ्रेंडली हॉस्पिटल नावाचा छोटा पॉईंट, पण याच्यामधून कमीत कमी 2 ते 3, कमीत कमी 4 प्रश्न क्लिअर होतील याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.